Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
स्वरा संकल्प फाउंडेशन जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या एक हजार आठव्या जयंती उत्सवाच्या कार्याध्यक्षपदी सुनील नंदी तर उत्सव अध्यक्षपदी राहुल निमाले यांची निवड करण्यात आली. जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या एक हजार आठव्या जयंती उत्सवानिमित्त स्वरा संकल्प फाउंडेशनतर्फे यंदाही सालाबादप्रमाणे महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यासाठी व पदाधिकारी निवडण्यासाठी स्वरा संकल्प चौक, मल्लिकार्जुन नगर, सोलापूर येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्वप्रथम प्रमुख मान्यवरांच्या हस्ते जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करून बैठकीची सुरुवात करण्यात आली. या बैठकीमध्ये महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करून वर्षभर समाजोपयोगी विविध उपक्रम राबवून समाजहिताची कामे करण्याचे ठरले.
नियोजन प्रमुखपदी नियोजन प्रमुखपदी अमरीश बर्डे व आकाश काळे यांची नियुक्ती झालेली आहे. त्यांनी स्टेजच्या बाजूला यायचं आहे. आकाश काळे. मिरवणूक प्रमुख म्हणून योगेश सोनवणे, अमोल उपाडे, चिन्मय बोगडे, सचिवपदी लखन पवार यांची नियुक्ती झालेली आहे.
या बैठकीस प्रमुख उपस्थित म्हणून स्वरा संकल्प फाउंडेशन संस्थापक विकास हिरेमठ, धोंडप्पा तोरणगी, अनिल नंदी, संजय टोपे, गणेश माळी, गणेश साखरे, प्रकाश कोटे, अप्पू खजुरे, गजानन माशाळ, गणेश कुर्ले, रामजी गायकवाड, परमेश्वर कलशेट्टी, हरीश निमाले, राहुल जत्ती, अक्षय वाघे, गणेश जाधव, विठ्ठल जगताप, प्रेम बोगडे, सोमनाथ तावडे आदी उपस्थित होते. सदर मीटिंगमध्ये सुनील नंदी यांच्या अध्यक्षपदी तर सचिव शुभम नुनी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. वरील पदाधिकारी यांच्या निवडी झाल्या. यावेळी स्वरा संकल्प फाउंडेशन प्रभातचे कार्यकर्ते व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
तरी मी विनंती करतो की त्यांचा फेटा बांधून सत्कार करावा. भाजी.